रायगड जिल्ह्यातील गाव आणि तालुक्यातील चालू घडामोडी Baban Shelar talk show.
कशेडी घाट परिसरातील गावामध्ये बिबट्याची दहशत. कशेडी घाट परिसरातील गावामध्ये बिबट्याची दहशत. ग्रामस्थांचे शेतात जाणे झाले मुश्किल. ग्रामस्थांचे शेतात जाणे झाले मुश्किल. या प्रकरणी वन विभागाचे पूर्ण दुर्लक्ष आहे. या प्रकरणी वन विभागाचे पूर्ण दुर्लक्ष. येथील कोकबीची वाडी येथील शेतकरी श्रीपद सकपाळ हे जंगल भागात गुरे चरावयास लावून पेंडी कापत होते. या दरम्यान बिबट्याने वासराला पळवून काही अंतरावर त्याला फस्त केल्याची घटना शनिवारी सकाळी साडेनऊच्या दरम्यान घडली आहे. या प्रकरणी वनपाल बाजीराव पवार यांनी नुकसान भरपाई मिळेल असे सांगितले असले तरी एक वर्ष झाले बिबट्याचा बंदोबस्त करण्याची कोणतीही हालचाल केलेली नाही, अशी संतापजनक प्रतिक्रिया येथील ग्रामस्थ व्यक्त करत आहेत.